भारताच्या आणि मानवजातीच्या इतिहासामध्ये आपण अनेक क्रांतिकारी बदल पाहिले, ज्यामध्ये ॲग्रिकल्चरल रिव्हॉल्युशन असेल, इंडस्ट्रियल रिव्हॉल्युशन असेल, डिजिटल रिव्हॉल्युशन असेल आणि अलीकडेच आपण दोन हजार पंधरा ते अठरा या काळात U P I payment revolution पाहिलं, ज्यामध्ये आता आपण सर्व ट्रान्झॅक्शन ऑनलाईन पद्धतीने फोनपे, पेटीएम, गुगल पे या यासारख्या ॲपद्वारे ऑनलाईन पद्धतीने करतो. आणि आता मानवाच्या बुद्धीला चॅलेंज करणारं सगळ्यात मोठं रिव्हॉल्युशन होतं आहे, ते म्हणजे revolution of the artificial intelligence. आज आपण artificial intelligence chat G P T काय आहे ते पाहणार आहोत आणि हे chatgpt तुमचं आयुष्य बदलू शकतं. जर तुम्ही विद्यार्थी असाल आणि तुम्हाला होमवर्क करण्यासाठी मदत हवी असेल, असाइनमेंट्स, कॉम्प्लेक्स प्रॉब्लेम्स, प्रोजेक्ट्समध्ये मदत हवी असेल, बुक लिहिण्यासाठी, रिसर्च पेपर पब्लिश करण्यासाठी आणि कंटेंट रिसर्च करण्यासाठी मदत हवी असेल, तर हे सर्व तुम्ही आता एका सिंगल क्लिकवरती करू शकता artificial intelligence chat G P टीच्या मदतीने. ए आयबद्दल टेक्नॉलॉजी क्षेत्रात बऱ्याच दिवसापासून चर्चा होत होती, पण तीस नोव्हेंबर दोन हजार बावीसला chatgpt हे टूल ओपन ए आय ह्या अमेरिकन कंपनीने लॉन्च केले, तेव्हा सर्वसामान्य जनतेला artificial intelligence chat G P टीमध्ये किती पोटेन्शियल आहे आणि त्यामध्ये किती पॉवर आहे हे कळले. artificial intelligence च्या जगात chatgpt हा खूप कमी वेळेत बादशाह बनला आहे. Used by millions of people. Chat G P टीचे ग्लोबली युजर्स आता एकशे ऐंशी मिलियन्स आहेत. chatgpt launch झाल्यापासून फक्त पहिल्या पाच दिवसात एक मिलियन युजर्सचा टप्पा पार केला होता आणि चॅट जी पी टीच्या open A I dot com या वेबसाईटवरती monthly one point five billion visits येत आहेत आणि त्यामधले पंधरा टक्के युजर्स हे फक्त अमेरिकन आहेत. ChatGPT currently used in banking, sales and marketing, healthcare, programming for building websites and softwares, media and entertainment, education, content creation आणि बऱ्याच विविध क्षेत्रात वापर होत आहे. हे ए आय कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे लँग्वेज मॉडेल आहे, जे नॅचरल लँग्वेज प्रक्रियेच्या जगात उत्कृष्ट आहे. आर्टिकल्स लिहिणे, blog post, social media post लिहिणे, संभाषणे तयार करण्यासारखी अनेक कामे chatgpt च्या मदतीने सोपी होतात. chatgpt म्हणजे काय? चॅट म्हणजे आपण एकमेकांशी संभाषण करतो ते चॅट आणि G P T stand for generative pretrained transformer. G P T हा एक ए आय आहे जो मानवी भाषा समजून घेण्यात आणि तयार करण्यात एक्सपर्ट आहे. जनरेटिव्ह म्हणजे जी पी टी जो नवीन काहीतरी तयार करू शकतो. प्री ट्रेनिंग म्हणजे मशीन लर्निंगच्या डोमेनमधील एक भाग आहे. जी पी टी स्वतंत्रपणे काम करण्यासाठी विशाल डेटा सेंटरमधील डेटावर ट्रेनिंग घेतो आणि स्वतःवरती काम करतो. या ट्रेनिंगमध्ये लँग्वेज मेकॅनिक्स आणि सेंटेन्स फॉर्मेशनसाठी स्वतःला ट्रेन करतो. ट्रान्सफॉर्मर ए आय मॉडेलच्या फ्रेमवर्क किंवा डिझाईनचे वर्णन करते. It's like the master of master plan of the building.
chatgpt जवळपास शंभर भाषांमध्ये उपलब्ध आहे, परंतु या मॉडेलचं कार्यप्रदर्शन भाषेनुसार बदलतं. इंग्रजीत सर्वोत्तम काम करतं असं आतापर्यंत तरी दिसून आलंय. सॅम अल्टमन आणि इलॉन मस्क यांनी दोन हजार पंधरा साली स्थापन केलेल्या ओपन AI कंपनीने chatgpt हे विकसित केलं आहे. मात्र दोन हजार अठरा साली इलॉन मस्क यांनी टेस्लासोबत हितसंबंधाच्या संघर्षाचं कारण देत या कंपनीतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आणि त्यानंतर ओपन ए आयमध्ये मायक्रोसॉफ्टने इन्व्हेस्टमेंट केली.